नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या 22 तारखेला घटस्थापना होत आहे. म्हणजेच काय तर शारदीय नवरात्र उत्सव चालू होत आहे. नवरात्र म्हणलं की आपल्याला माहिती आहे, आपल्या अंगामध्ये एक वेगळ्या प्रकारची शक्ती, ऊर्जा तयार होते आणि त्या देवीसाठी, त्या आईसाठी प्रत्येकजण काही ना काहीतरी साधना, सेवा करत असतं आणि प्रत्येकाचा हाच विचार असतो की ह्या वर्षी मी आईसाठी काय केलं पाहिजे. मग यानं त्या प्रकारे आपण त्या आईला, त्या देवीला तिची आळवणी करत असतो आणि तिची साधना, सेवा करत असतो. ही सेवा करताना काही जण काय करतात तर दुर्गा सप्तशती वाचतात, त्याचबरोबर काही जण उपवास करतात, या ना त्या प्रकारे त्या देवीसाठी सेवा करत असतात. मग अशीच एक सेवा आज मी तुम्हाला सांगणार आहे. आता सप्तशती म्हणलं की आपल्याला माहिती आहे की त्याची संथा घ्यावी लागते, पण प्रत्येकालाच हे शक्य होईल असं नाही आहे आणि म्हणूनच त्यासाठी असं स्तोत्र आहे की जे वाचल्याने दुर्गा सप्तशतीचं फळ तुम्हाला मिळणार आहे. आणि मग ते स्तोत्र कुठलं तर सिद्ध कुंजिका स्तोत्र. आज मी तुम्हाला ह्याबद्दल माहिती सांगणार आहे. त्याच्या आधी तुम्हाला अजून एक सांगते की याआधी मी जे व्हिडिओ केलेले आहेत तर त्यामध्ये देवीची जी 9 रूपं आहेत तर त्याबद्दल मी अगदी सविस्तर माहिती दिलेली आहे. जर कुणी ते व्हिडिओ बघितले नसेल तर ते नक्की बघा. चला तर मग आजचा व्हिडिओ चालू करूयात. आता सिद्ध कुंजिका स्तोत्र. सिद्ध म्हणजे काय तर परिपूर्णता आणि कुंजिका म्हणजे काय तर किल्ली. तर हे स्तोत्र जेव्हा तुम्ही वाचता ते वाचल्यावर तुम्हाला पूर्ण दुर्गा सप्तशती पाठाचं जे फळ आहे ते मिळतं. ह्या स्तोत्राला खूप सारं महत्त्व आहे. याचं कारण असं, खुद्द भगवान शंकरांनी हे स्तोत्र माता पार्वतीला गुप्त पद्धतीने सांगितलेलं आहे. अतिशय रहस्यमय असं हे स्तोत्र आहे. पण हे स्तोत्र म्हणल्यानंतर हे ह्याच्यात असं सुद्धा म्हटलेलं आहे, जर तुम्ही ते ऐकलं असेल किंवा माहिती असेल तर त्याच्यात एक ओळ आहे की न कवचम न अर्गला स्तोत्रम कीलकम न रहस्यकम न सूक्तम नापि ध्यानम च न न्यासो न वार्चनम कुंजिका पाठ मात्रेण दुर्गा पाठ फलम लभेत अतिगुह्यंतरम देवी देवानामपि दुर्लभम. म्हणजेच काय तर हे स्तोत्र त्याला कुठलंही कीलक लागत नाही किंवा कुठलंही बंधन नाही आहे, पण हे स्तोत्र इतकं प्रभावी आहे की त्याच्यामुळे दुर्गा सप्तशतीचं जे फळ आहे ते तुम्हाला मिळणार आहे. तर हे स्तोत्र तुम्ही या 9 दिवसांमध्ये आईची सेवा, त्या देवीची, दुर्गे देवीची सेवा म्हणूनही करू शकता. तर असं हे सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे. हे स्तोत्र कसं वाचायचं आहे? हे स्तोत्र जेव्हा आपलं घटस्थापना चालू होणार आहे म्हणजे 22 तारखेला घट बसल्यानंतर हे चालू करायचं आहे. स्तोत्र वाचताना जिथं तुम्ही बसाल तर ती जागा सुचुरभूत करायची आहे. तिथं तुम्ही मग गुलाब पाणी किंवा गोमूत्र हे करून तुम्ही ते स्वच्छ करायचे आहे. त्याचबरोबर जिथं तुम्ही बसणार आहात त्याच जागेवर तुम्हाला 9 दिवस बसायचं आहे. हे स्तोत्र वाचताना तुम्ही एक तर सकाळी वाचू शकता, म्हणजे साधारण 9 वाजेपर्यंत वाचू शकता आणि संध्याकाळी वाचताना 7 ते 8 या वेळात तुम्ही वाचू शकता. मग तुम्ही एकतर सकाळी वाचा किंवा संध्याकाळी वाचा. जर समजा तुम्हाला वाटलं की नाही मला दोन्ही वेळेस वाचायचं तेही करू शकता, फक्त जागा आणि वेळ ही एकच ठेवायची आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे लाल किंवा गुलाबी वस्त्र असेल तर ते परिधान करून तुम्ही वाचा. ते वाचताना खरं तर असं सांगितलं गेलेलं आहे की प्रत्येकाची जशी बसायची तुमची आता किती ताकद आहे, म्हणजे तुम्ही एकतर हे 1 वेळा, 9 वेळा किंवा 27 वेळा किंवा 108 वेळाही वाचू शकता. याचं कारण असं की प्रत्येकाचं फळ जे आहे, म्हणजे एकदा वाचल्यानंतर काय किंवा 5 वेळा वाचल्यानंतर काय, तर ह्याचं फळ वेगवेगळं दिलं आहे. जसं की जर एखाद्याला ज्ञान प्राप्त करायचं आहे, विद्या प्राप्त करायची आहे, तर त्यांनी 5 वेळा वाचायचं आहे. ते वाचत असताना हातात, उजव्या हातामध्ये अक्षता घ्यायची आहे. अक्षता घेतल्यानंतर मूठ बंद करायचे, 5 वेळा वाचायचं आणि ते वाचून झालं की जे आपल्या हातातल्या अक्षता आहेत ती देवीला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर एखाद्याला यश, कीर्ती, प्रसिद्धी असं काही हवं असेल तर त्यांनी हातात लाल फूल घ्यायचं आहे, म्हणजे गुलाबाचं लाल फूल घ्या, 5 वेळा वाचा आणि देवीला ते अर्पण करा. त्याचबरोबर जर समजा संपत्ती हवी असेल, ऐश्वर हवं असेल तर 9 वेळा वाचायचं आहे. हातामध्ये पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि मूठ बंद करून 9 वेळा वाचून ते देवीला अर्पण करायचं. जर एखाद्याला आरोग्यासाठी काही मागायचं असेल किंवा सुखशांती आपल्या घरात राहावी असं वाटत असेल तर हातामध्ये 9 बदाम घ्यायचे आहेत, हात बंद करून 9 वेळा हे म्हणायचं आहे आणि मग ते देवीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर जर एखाद्याला वाटलं की आपल्या घराला कोणाची नजर लागली किंवा कुणाला बाधा झाली असं वाटत असेल, त्याचबरोबर शत्रू निवारणासाठी जर कुणाला असं वाटत असेल की हे करावं, तर त्यांनी काय करायचं, 11 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत उजव्या हातात आणि 11 वेळा म्हणायचं आहे. 11 वेळा म्हणल्यानंतर देवीच्या पुढे समर्पित करायचे आहे. तर असंही तुम्ही करू शकता. हे सगळं झाल्यानंतर नैवेद्याला मात्र तिला हलवा किंवा पांढरी बर्फी किंवा दूध साखर किंवा असे पांढरे जे पदार्थ आहेत ते तुम्ही तिला दाखवू शकता, कारण तिला हलवा हा अतिशय प्रिय आहे, बर्फी प्रिय आहे. अशा प्रकारे तुम्ही कुठलाही गोड पदार्थ तिला दाखवू शकता. तर अशी ही सेवा अतिशय उत्तम आणि अतिशय महत्त्वाची मानली जाते. जेव्हा तुम्ही हे वाचायला बसाल तेव्हा त्याची जी शक्ती आहे ते व्हायब्रेशन्स तुम्हाला जाणवतील, कारण आपण जेव्हा कुठलंही देवाचं कार्य करतो तेव्हा ती शक्ती तिथं हजर असते, ती तिथं आलेली असते. आणि खरंच ह्याचा जे इफेक्ट आहेत किंवा जे अनुभव आहेत ते तुमचे तुम्हाला खरंच जाणवतील. असं हे सिद्धकुंजिका स्तोत्र याची ही सेवा जी आहे ती ह्या नवरात्रात नक्की करा. म्हणजे तुम्हाला असंही वाटायला नको की आपण दुर्गा सप्तशती वाचू शकत नाहीये, त्याच्याऐवजी हा पाठ करा आणि बघा तुम्हाला काय त्याचा अनुभव येतोय. चला तर मग परत भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. स्वामी ओम.